नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सात हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली बेचाळीस हजार साठ नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंधरा रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत सतरा रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिलेत सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तेरा रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत नऊ रुपये, सरासरी दर राहिलेत आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली बावीस हजार नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बारा रुपये, सरासरी दर राहिलेत अकरा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार रुपये. धन्यवाद.